हाय, नमस्कार दादा. माझ्या लाईव्हवर सगळ्या सदस्यांना नमस्कार. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. Thank you, like, subscribe done. Thank you दादा, thank you so much. मराठीमध्ये कमेंट करा दादा. हॅलो. काय करता? काय नाही दादा. झालं का तुमचं जेवण सगळ्यांचं? कुठे राहता? रत्नागिरीमध्ये. सागर दादा, मराठीमध्ये कमेंट करा. जेवण झालं? हो, जेवण झालं. <laughs> हा ना, कमेंट आली की नाही झोप येत. कमेंट नसले ना तर झोप येते मग. रत्नागिरीमध्ये आहे. काय करता? काय नाही सागर दादा. प्लीज सगळ्यांनी मराठीत कमेंट करा please. Good morning, good morning नाही आहे.
अजू दादा हाय, नमस्कार. कमेंट्स करा पटपट. काय करत काय नाही दादा. लेट का झोपणार का नाही? नाही अजून झोपले दादा. तुम्ही कशा आहात? मस्त दादा. हो नक्कीच. हाय, नमस्कार. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलवर व्हिडिओ पहा पहा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा please. Good night, good night. लाईव्हवरच्या सगळ्या सदस्यांना नमस्कार. Thank you so much लाईव्हला आल्याबद्दल. गुड नाईट दादा. Good night madam, good night. Good night ताई, गुड नाईट. अक्षय दादा हाय, नमस्कार. अक्षय दादा, अनिल दादा नमस्कार. किरण दादा नमस्कार. अक्षय दादा, किरण दादा, झालं का जेवण तुमचं?
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, कमेंट्स करा. किरण हो हो का दादा? किरण दादा, अक्षय दादा, जेवण झालं का तुमचं? जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं माझं. तुमचं झालं का? हाय, नमस्कार दादा. हाय दादा. सचिन दादा नमस्कार. निलेश दादा नमस्कार. आयुष्य दोन नेहमी बरोबर असावे. एक कृष्ण जो लढला पण जिथे सोबत राहिले आणि तिसरा. धन्यवाद. होय, हो का दादा? कुठून आहात ताई? दादा, रत्नागिरीवरून आहे मी. ताई, तुम्ही कुठे राहता? सचिन दादा रत्नागिरीमध्ये. गुड. दोन नंबर लाईक डन केलं, हो का? हॅलो, नमस्कार. ओके. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. गुड नाईट ताई साहेब. गुड नाईट दादा. दीपक दादा गुड नाईट. विजय दादा हाय, नमस्कार. तीन नंबर लाईक, thank you दादा, लाईक डन केल्याबद्दल. नमस्कार ताई, like done, thank you. किरण दादा, झालं का किरण दादा जेवण तुमचं? जू तेजू पाटील हाय, नमस्कार. कुठे राहतात? विजय दादा रत्नागिरीमध्ये. शुभरात्री. शुभरात्री किरण दादा. झोपला? झोप आली का किरण दादा? Good night. Okay.
शुभरात्री, शुभरात्री ताई, शुभरात्री सचिन दादा. हॅलो, नमस्कार. या जेवण करायला ताई. हो का दादा, करा. नमस्ते ताई. नमस्ते सुनील दादा. जॉब करता का? नाही विजय दादा, खूप छान दिसतात. जॉब नाही करत मी. हाय ताई, नमस्कार. नमस्कार कैलास दादा, झालं का जेवण? कैलास दादा, जेवण झालं का तुमचं? Like done, thank you Kailas दादा. जेवण झालं का? हाय दीदी. हाय कल्पना ताई, नमस्कार. कैलास दादा, कल्पना ताई, जेवण झालं का तुमचं? हो ताई, माझं झालं जेवण. तुमचं? हो, माझं पण झालं जेवण. बाळ कसं आहे? कल्पनाताई नमस्कार. रत्नागिरी. हो दीदी. हाय, नमस्कार. छान आहे ताई. हॉस्पिटलमधून घरी आलं का कैलास दादा? छान आहे ताई. नमस्कार दादा. हॉस्पिटलमधून घरी आलात का कैलास दादा? एक हात दुखतोय आज लय. नाही ताई, चार दिवस लागणार आहेत घरी यायला. हो का? बापरे! भरपूर दिवस ठेवलं हॉस्पिटलमध्ये. तुम्ही पण कंटाळून गेला असणार. अकोला हॉस्पिटलमध्ये. हो ना. काय ताई, नाराज दिसता तुम्ही. नाही नाही, काय नाही, बोला ना. कैलास दादा, नाराज नाही, बोला. हात दुखायला लागलाय, हात दुखतोय. हात लय दुखतोय कैलास दादा. खूप म्हणजे खूप दुखायला लागले हात. त्यामुळे काही सुचत नाही बघा. थोडा वेळ लाईव्ह करणार आहे, बंद करणार आहे. लय हात दुखायला लागले अचानकच. जास्त बरं का. हातावरच्या गोळ्या तुम्ही गप्प कधी राहत नाही ताई. हो ना, हातावरच्या गोळ्या हरवल्या कुठं, संभवने हरवलं म्हणून विचारलं ताई. हो, हात लय दुखतं, हाताला ती गाठ आली आहे ना, ती दुखते जास्त. आज लयच दुखायला लागली, त्यामुळे त्रास व्हायला लागले.
कुठे गेले सगळेजण काय माहिती. काळजी घ्या ताई. हो नक्कीच. लय त्रास देते गाठ ते. मध्ये मध्ये लय त्रास देते. ते गोळ्या ह्यानं कुठं टाकलं काय माहिती. पुण्याला गेलो तेव्हा गोळ्या कुठे टाकून दिला काय माहिती. हॅलो दा, हॅलो जी, हॅलो नमस्कार. काळजी घ्या कैलास दादा. राधे राधे दादा, राधे राधे. तुम्ही कुठे राहता? मी रत्नागिरीमध्ये आहे सचिन दादा. अमोल, तुला लाज वाटली पाहिजे रे, लाज. जनाची नाही मनाची तरी ठेव. समजलास का? समजलास का? जनाची नाही मनाची ठेव रे. जशी तुझी आई बहीण आहे ना, तसं दुसरी स्त्री असते. समजलंस का? तर वरच्यानी पण तशी घाण कमेंट केली आहे. हां, ती केळाची. अरे लाज वाटली पाहिजे रे तुम्हाला भाड्यानं. समजलं का? तुम्ही पण येत एक माणूस आहात. काय विचार करून कमेंट करत जा रे भडव्यानो. समजलं का? हॅलो ताई, हाय नमस्कार. जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं. हाय ताई. सर्दी झाली काय ताई? नाही दादा, सर्दी नाही झाली. हात दुखत आहे बघा माझा. रत्नागिरीवरून ताई. झोपा ताई, गुड नाईट. हो ताई, झोपत आहे. हाताला काय झालं? हाताला गाठ आले दादा. दुखते ती गाठ आले. दुखते खूप. आज लयच दुखायला लागली आहे, म्हणून तसं व्हायला लागले. राजू नमस्कार दीदी. हो, ऐसे लोगों को इग्नोर करने का, इग्नोर ही करती हूँ मैं. तुम्हाला झोप लागली आहे. नाही, बोला ना सचिन दादा, बोला. <clears throat> ताई हो दादा. ताई अजून झोपला नाही का? नाही कपिल दादा, झोपते.
हात दुखत आहे कपिल दादा, भरपूर हात दुखतोय, भरपूर म्हणजे भरपूर हात दुखतोय. लय हात दुखायला लागले बरं का. हां, लावते झेंडूबाम लावून काय उपयोग नाही, गाठ आली इथं हाताला. लय दुखते, लय दुखते बघा. लय दुखायला लागले. गाठ आली कपिल दादा, का गाठ आले. ते संभवनी गोळ्या पण कुठे टाकल्यात काय माहिती. ताई जय भीम, जय भीम. गोळी नाही, गोळ्या दुसऱ्या गोळ्या खाल्ल्या पण ती हातावरची गोळी आहे ना, हाताला गाठ लागते इथं. गोळी कुठे टाकला काय माहिती आहे, गोळ्याचं पॉकेट कुठे टाकला त्या मुलाने काय माहिती. झालं का जेवण? हो दादा, जेवण झालं. मीठ हळद लावा गरम करून. हो का? अकरा लाईक, thank you. तुमचं नाव काय आहे? माझं नाव मयुरी आहे सचिन दादा. कपिल आता कुठे आहेत? रत्नागिरी. Okay okay. Mayuri ताई, thank you, thank you, thank you, धन्यवाद. जेवली का ताई? हो, जेवण झालं दादा. जय भी जय साईनाथ ताई, जय नाही साई सागर दादा. लाईक कर दिया आहे, thank you, धन्यवाद. नाही, फायनान्स काम आहे नाही. पेन क्लिअर नाही आहे. बाम लावते आता थोडा वेळ मनोज दादा. अकरा वाजता बंद करते लाईव्ह. साडे अकराला, साडे अकरा वाजतात ना, बंद करते आता. नमस्कार मॅडम, तुम्ही खूप रत्नागिरी रत्नागिरी उद्याकडं. हो का? उद्या वडाचे पान. हो का? गरम करून लावा. ओके. ताई जेवला का? हो कपिल दादा, जेवण झालं माझं. इथून पूर्ण दुखतोय हात बघा, पूर्ण दुखतोय. हा ना, तब्येत ठीक नाहीये, अचानकच हात दुखायला लागलाय. गुड नाईट, गुड नाईट दादा.
गाठ आली आहे गाठ, छोटी गाठ आहे एवढी एवढी हाताला. ते दुखायला लागले आता जास्त. चला मग बाय बाय सगळ्यांना. कपिल दादा चला बाय बाय सगळ्यांना. काळजी घ्या मॅडम. हो नमस्कार, आराम करा. हो दादा नमस्कार. चला बाय बाय. गाठ दुखते जास्त हाताचे, त्यामुळे ते त्रास व्हायला लागले बघा. अचानकच दुखायला लागले आणि खूप त्रास व्हायला लागले. तर चला सगळ्यांनी बाय बाय. रत्नागिरी आहे. शुभरात्री दादा, शुभरात्री दादा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलचा व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. निलेश दादा होतात का तुम्ही? हात शेकून घ्या. हा हात गरम पाण्याने शेकून घ्या. डोकं पण दुखायला लागला, काय माहिती. शुभरात्री. चला बाय बाय.